सीमेवर देशरक्षणार्थ रक्त सांडणाऱ्या सैनिकांसाठी सांगली जिल्ह्यातून 1000 युवक जाणार जम्मू काश्मीरला. भारतीय सैन्यासाठी जम्मू काश्मीरमध्ये 9 ऑगस्ट रोजी सिंदूर महारक्तदान शिबिर. सांगलीतून 22 डब्यांची धर्मवीर एक्सप्रेस रेल्वे जिल्ह्यातील 1000 युवकांना घेऊन होणार रवाना. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांचा पुढाकार. सीमेवर देशरक्षणार्थ रक्त सांडणाऱ्या भारतीय सैनिकांसाठी जम्मू काश्मीरमध्ये येत्या 9 ऑगस्ट रोजी सिंदूर महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांच्या पुढाकारातून शिवसेना शिंदे गटाच्या वतीने हा महारक्तदान पार पडणार असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासह प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत सिंदूर महारक्तदान उपक्रमाचे उद्घाटन होणार असल्याची माहिती शिवसेना शिंदे गटाचे नेते डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी दिली. जम्मू काश्मीरच्या उधमपूर आणि आर्मी कमांड हॉस्पिटल येथे हा उपक्रम संपन्न होणार आहे. यासाठी येत्या 5 ऑगस्ट रोजी सांगलीतून धर्मवीर एक्सप्रेस या विशेष रेल्वेने जिल्ह्यातील 1000 युवक जाणार आहेत. 9 ऑगस्टपासून पुढील वर्षभर देशातल्या विविध ठिकाणी असणाऱ्या आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सच्या कॅम्पमध्ये जाऊन सांगली जिल्ह्यातील युवक हे रक्तदान करणार आहेत. देशाच्या स्वातंत्र्यानंतर देशाच्या कर्तव्यासाठी प्राण देणाऱ्या सैनिकांच्या प्रती राबवण्यात येणारे पहिलेच अभियान असल्याचा दावा डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी केला. क्रांती दिन आणि रक्षाबंधनचे औचित्य साधून हा उपक्रम राबवण्यात येणार असल्याचं पैलवान चंद्रहार पाटील यांनी सांगितलं.
आज आपण शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीने एक भव्य दिव्य असा देशासाठी मोठं आयोजन करत आहोत. आपण मला वाटतं गेल्या वर्षी आपण हा उपक्रम घेण्याचा प्रयत्न केलेला होता चंद्रहार पाटील युथ फाउंडेशनच्या माध्यमातून, पण तोच प्रयत्न आपण आज शिवसेना सांगली जिल्हा पक्षाच्या वतीने करणार आहोत. खरं तर सांगली जिल्ह्याचं व देशाचं स्वातंत्र्यपूर्व काळापासून आर्मी असेल किंवा देश स्वतंत्र होण्यासाठी जो सांगली जिल्ह्यातील सर्व त्या काळातील युवकांचा जो सहभाग होता तो खरोखर आज महाराष्ट्रामध्ये लक्षणीय आहे. आणि आजची जरी परिस्थिती बघितली आपण तर आर्मीमध्ये आज जी युवकांची संख्या आहे, आज आपल्या रांजणीसारखं गाव असेल त्या एका गावामधून प्रत्येक घरातला एक युवक आर्मीमध्ये आज कार्यरत आहे. आणि खरोखर ज्या सांगली जिल्ह्यानं असे अनेक सैनिक आपल्या संपूर्ण देशाला दिले, त्या सांगली जिल्ह्यानं मला त्या सांगली जिल्ह्यामधून आज मी कुस्ती क्षेत्रामध्ये त्या सर्व आशीर्वादाच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे मी आज एकदा नाही तर दोनदा महाराष्ट्र केसरी पदापर्यंत पोहोचलो. येणाऱ्या काळातील माझी सर्व सुरुवात जी असणार आहे ती ती देशासाठी, देशप्रेमासाठी ज्या ज्या गोष्टी करता येतील त्या गोष्टींना जास्तीत जास्त पक्षाच्या वतीने करण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. आणि ज्या पद्धतीने आपण गेल्या वर्षी एक उपक्रम सांगली जिल्ह्याच्या वतीने दिल्ली आर्मी हॉस्पिटलमध्ये जो करणार होतो तो काही कारणामुळे आपला मागच्या वर्षी तुम्हाला सर्वांना माहिती आहे प्रदूषणाचा एक मोठी लाट दिल्लीमध्ये आली आणि त्या लाटेमुळे आपला कार्यक्रम रद्द करावा लागला. पण आज आपण तो कार्यक्रम पुन्हा एकदा आणि मधल्या काळामध्ये आपलं पहलगामचा हल्ला झाला, अनेक गोष्टी झाल्या, त्या सर्वांना माहीत आहेत. पण आज आमच्या पक्षप्रमुख आमचे एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आपले उद्योगमंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेबांच्या नेतृत्वाखाली, खासदार डॉक्टर श्रीकांतदादा शिंदे यांच्या सर्व नेतृत्वाखाली आज आपण ही सिंदूर महारक्तदान यात्रा आपण सांगली जिल्ह्याच्या वतीने आयोजित केलेला आहे. त्याची मूळ पार्श्वभूमी अशी आहे की येणाऱ्या 5 तारखेला सांगली जिल्ह्यामधून 1000 युवक जम्मू काश्मीर येथे जाऊन आर्मीसाठी रक्तदान करणार. हा उपक्रम खरोखर देश स्वतंत्र झाल्यापासून कोणीही केलेला नसलेला उपक्रम आज आपण सांगली जिल्ह्याच्या वतीने करतोय. 5 तारखेला ट्रेन सांगलीमधून निघणार आणि 9 तारखेला क्रांती दिन आहे, त्याचबरोबर रक्षाबंधन सारखा पवित्र दिवस आहे. त्या दिवशी सांगली जिल्ह्यातील 1000 युवक तिथं जाऊन उधमपूर आर्मी कमांड हॉस्पिटल आणि Jammu command hospital, army command hospital या ठिकाणी रक्तदान करणार आहेत. आणि खरोखर हे माझी संकल्पना बरेच वर्षापूर्वीची होती. अनेक वर्ष झालं माझ्या मनामध्ये एक देशासाठी, देशाच्या आर्मीसाठी काहीतरी करण्याची धडपड होती. ती धडपड आपण गेल्या वर्षी पण बघितली, पण खरोखर आज शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज काम करणे गेले एक महिन्यापूर्वी माझा प्रवेश झाला शिंदे साहेबांच्या शिवसेना पक्षामध्ये आणि खरोखर त्यांनी जे प्रेम आणि सहकार्य दिलं सगळ्या गोष्टीमध्ये, आज ह्या उपक्रमासाठी ज्या काही गोष्टी केल्यात त्या खरोखर आज एका माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या मुलाला खूप मोठ्या गोष्टी आहेत या. आणि आज आपण आज जिल्हा आपला सांगली जिल्हा संपूर्ण भारताच्या नकाशावर कशा पद्धतीनं मोठा आहे, काय काय उपक्रम करू शकतो देशासाठी हे आपण दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. खरं तर ही यात्रा सिंदूर महारक्तदान यात्रा म्हणून आपण या यात्रेचं नाव दिलेलं आहे. ही यात्रा जम्मू काश्मीरमधनं सुरुवात होणार आहे यात्रेची. येणाऱ्या काळामध्ये ही यात्रा संपूर्ण भारतभर शिवसेना सांगली जिल्हा पक्षाच्या वतीने संपूर्ण वर्षभर सगळ्या भारतामध्ये ही यात्रा फिरणार आहे. तर मी गेल्या वर्षी पण रेल्वे बुक केलेली होती, आज जरा पक्षाची ताकद असल्यामुळं खरोखर चांगलं सहकार्य मिळालं आणि जिथं आम्ही 17-18 डब्यांची मागणी केली होती तिथं 22 डब्यांची त्यांनी परवानगी दिलेली आहे आपल्याला.
हाच फरक आहे उबाठा.
शिवसेनेकडे
आज मी शिंदे
मागच्या वेळी ताकद कमी
मागच्या वेळी मी माझ्या चंद्रहार पाटील फाउंडेशनच्या अंडर हा कार्यक्रम करत होतो, त्यावेळी कुठल्याही पक्षामध्ये नव्हतो मी त्यावेळेस.
ताकद
आता शिंदे साहेबांचं खरं बघितलं तर तुम्ही संपूर्ण देशामध्ये पहलगामचा हल्ला झाल्यानंतर 2-3 केंद्रीय मंत्री सोडले तर एक उपमुख्यमंत्री तिथं पोचण्याची, पहिला मुख्यमंत्री तिथं पोचलेले असे एकनाथ शिंदे साहेब होते. त्यानंतर मला वाटते तिथे एक मृत्युमुखी पडलेला घोडेस्वारच मला वाटते तिथे मृत्युमुखी पडलेला एक जण, त्याला तिथं RCC घर बांधून देणार आमचा शिवसेना पक्ष, शिवसेना शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली तिथं त्याला RCC घर बांधून देण्यात आले. परवा काहीतरी कारगिलला काहीतरी 16 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिथे एक मॅरेथॉन स्पर्धा घेतली होती सरहद ह्या संस्थेनं, त्यासुद्धा कार्यक्रमाला शिंदे साहेब तिथे उपस्थित होते. ह्या सुद्धा कार्यक्रमाला तिथे सर्व मंत्री महोदय आमच्या पक्षाचे आणि स्वतः शिंदे साहेब त्या कार्यक्रमाला 2 दिवस तिथे उपस्थित आहेत काश्मीरमध्ये. त्यामुळे शिंदे साहेबांचं देशाप्रती असलेलं प्रेम काय मी वेगळं सांगायला नको.
हा उपक्रम सातत्यानं प्रत्येक वर्षी घेणार का कसं काय?
आता ही यात्रा चालू केलेली आहे आपण, जशी गरज पडेल आपण अशा पद्धतीने एक तयार करायचे वातावरण आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्समध्ये की रक्ताची गरज जर पडली तर सांगली जिल्ह्याचं नाव डिफेन्सला आठवलं पाहिजे, त्यांच्या लक्षात राहिलं पाहिजे. आज आपण 1000 युवक घेऊन जातोय, तिथं अजून 1000 युवकांची नोंद करून येणार आपण आर्मी हॉस्पिटलमध्ये की
तिथं काही इव्हेंट होणार आहे, सांस्कृतिक कार्यक्रम
तिथं कमांड हॉस्पिटलमध्ये आपल्याला परवानगी नाही त्या कार्यक्रमाची, म्हणजे सभा घेणं किंवा एखाद्या हे करणं, ते बाहेरच्या आउटच्या स्टेडियममध्ये आपले एक कार्यक्रम होणार आपला ह्याचा, पूर्ण युवकांना मार्गदर्शन करतील शिंदे साहेब तिथे येऊन आणि काय थोडे मनोरंजन हा जम्मू काश्मीरमध्ये आणि थोडे काहीतरी त्या 2-3 दिवस आहे ते काहीतरी मनोरंजनाचे मुलांना कार्यक्रम.
निघणार आहे कुठली वेगळी
हिथून ट्रेन 5 तारखेला 3 वाजता निघणार, 12 वाजता इथं कार्यक्रम होणार ह्याचा मंत्री महोदयांचा स्टेजवरचा कार्यक्रम इथं 12 वाजता होईल आणि 3 वाजता इथनं ट्रेन निघेल, 7 तारखेला पोहोचणार तिथं रेल्वे स्टेशनवर, सांगली स्टेशनवरनं ट्रेन निघणार.
कुठे आहे तो मंत्री महोदय? स्टेशन म्हणजे 12 वाजता तुम्ही
सांगली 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 आपण हे केले.